लुटमार करणाऱ्या टोळीला चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. तीन आरोपींच्या चंदनझिरा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दिनांक 14/10/2024 रोजी शाळेचा विद्यार्थी सागर पंढरीनाथ शिंदे, राहणार रूपनगर, अंबड चौफुलीजवळ, जालना हा संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास मोतीबाग तलाव इथं फिरण्यासाठी गेला असता अज्ञात तीन आरोपितांनी त्यास मारहाण करून त्याच्याजवळील 15,000 रुपये किमतीचा वन प्लस लाईट मोबाईल फोन जबरीनं हिसकावून गेला होता. त्याबाबत सागर शिंदे यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे चंदनझिरा इथं गुन्हा दाखल आहे. तसेच दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी विद्यार्थी ऋषभ प्रवीण घोंगडे, राहणार योगेशनगर, अंबड रोड, जालना हा दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास नागेवाडी कॉलेज इथं घरी परत जात असताना अज्ञात तीन आरोपितांनी स्कूटीवर पाठीमागून येऊन सदर विद्यार्थ्यास मारहाण करून त्याच्याजवळील 15,000 रुपये किमतीचा रेडमी नोट कंपनीचा मोबाईल जबरीनं हिसकावून नेला होता. सदरबाबत ऋषभ घोंगडे याच्या तक्रारीवरून पोलीस ठाणे चंदनझिरा जालना इथं गुन्हा दाखल आहे. वरील दोन्ही गुन्ह्याचे प्रभारी पोलीस उपअधीक्षक करिश्मा चौधरी यांनी दखल घेऊन सदर गुन्हे उघडकीस आणण्याकामी विशेष पथकाची स्थापना करून सदर पथकानं दोन्हीही गुन्ह्याचा छडा लावत सदर गुन्ह्यात आरोपी रोहित संतोष जाधव, राहणार डबल जिन, जालना, यशराज उर्फ सोनू मुकुंददास वैष्णव, राहणार दहेडकरवाडी, अजिंक्य काकासाहेब साखरे, राहणार माळीपुरा, जालना यांच्या मुसक्या आवळल्या असून शाळेच्या विद्यार्थ्यांना वरील गुन्हे केल्याची कबुली दिली असून गुन्ह्यात चोरलेला एकूण 30,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेल्या दोन दुचाकी वाहनं किमती 70,000 रुपयांची जप्त करण्यात आलेले आहेत. गुन्ह्यात अटक केलेल्या आरोपितांकडून अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याची माहिती आज दिनांक 15 रोजी शनिवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास प्रसिद्धीपत्राद्वारे दिली आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP Karishma Chaudhari madam, police उपनिरीक्षक MB Scott, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनसूब वेताळ, हुसेन अफसर, पोलीस हवालदार प्रशांत देशमुख, कृष्णा तंगे, संतोष वनवे, साई पवार, सागर खैरे, नवनाथ पाटील यांनी सदरची कारवाई केली आहे.